सगळ्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते आहे. मी solapur मध्ये आल्या आल्या मला काही गोष्टी निदर्शनास आल्यात की ज्या लोकांवर राजकीय गुन्हे आहेत, मोर्चाचे असतील, सरकारच्या विरोधातल्या काळ्या झेंड्याचे असतील, त्या सगळ्यांना तडीपार करण्याचा निर्णय solapur पोलिसांच्या माध्यमातून केला जातो आहे. ज्यांना रॉबरीमध्ये असतील, जे लोक सेक्स स्कॅन्डलमध्ये असतील या मर्डर रेड असतील, अशा गुंडांना जे भाजप बरोबर आहेत त्या सगळ्यांना या शहरामध्ये solapur लोकसभेमध्ये त्यांना बिनधास्त फिरण्याची परवानगी दिली जाते आहे. या माध्यमाच्याही लक्षात आलेलं असेल तरी मी जाणीवपूर्वक या गोष्टीचा उल्लेख करतो. मी आज पोलीस कमिशनरशी बोललो की या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी होता कामा नये. निवडणुकीच्या दरम्यानमध्ये गुंड, कारण की त्यांनी पुण्यामध्ये जेव्हा बाय इलेक्शन झालं त्यावेळेस तडीपार लोकांना ज्यांच्यावर मर्डर केसेस होत्या, रॉबरीच्या केसेस होत्या, अशा सगळ्या गुंडांना भाजपनी तडीपारी रद्द करून बाय इलेक्शन कसब्याच्या त्या ठिकाणी वापरले होतं. ते मीडियाच्या माध्यमातून आलं होतं, मंत्री बरोबर ते लोक फिरताना आपण पाहिलं. पण या पद्धतीची ही तानाशाह आता चालणार नाही. मी कमिशनरला समजावून सांगितलं की हे जे सगळं चाललं असेल त्याला तातडीनं बंद करा. भाजप का घाबरतं, का गुंडाचा वापर करताय? एकीकडे कायदा सुव्यवस्था पूर्ण राज्यातलं बिघडवून ठेवलेलं आहे, महिलांचे अत्याचार वाढत चाललेले आहे, घरफोड्या वाढत चाललेल्या आहेत, गुंडाइझम वाढत चाललेला आहे, ड्रग्जचा धंदा वाढत चाललेला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये राज्य आणि केंद्र सरकारला महाराष्ट्रासारख्या पुरोगामी महाराष्ट्रासारख्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं गुंडाइझम गुंडाइझम आणता येणार नाही. त्याचा काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि जनता सुद्धा त्यांना अशा गुंडाइझमच्या विरोधात त्यांना त्यांना धडा शिकवतील अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहे. आपल्या इथं ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी असतील, योगी आदित्यनाथ असतील, अनेक भाजपचे नेते येऊन या ठिकाणी ज्या पद्धतीनं वक्तव्य करतात आहेत, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, पण त्या संस्कृतीला बाजूला सारून सत्तेसाठी काही पण अशा पद्धतीची भूमिका जी भाजप करते आहे आणि प्रधानमंत्र्यांच्या खुर्च्यावर एका संविधानिक पदावर बसलेले मुख्यमंत्री असतील या प्रधानमंत्री असतील, त्यांनी जनतेच्या विकासाची चर्चा करावी. कोणाच्या जीवनामध्ये व्यक्तिगत त्यांच्याबद्दलचं टीका करणं टाळावं हा एक सल्ला आहे. आम्ही निवडणूक आयोगाला याची तक्रार करू. त्याचप्रमाणे सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये या देशाच्या जनतेसाठी काय केलं त्याच्यावरची चर्चा सरकार करत नाही. धर्म आणि जात याच्यामध्ये आणून पुन्हा लोकांची दिशाभूल करण्याचं काम सरकार जाणीवपूर्वक करते आहे, प्रधानमंत्री जाणीवपूर्वक करतायत, त्यांचे मुख्यमंत्री, त्यांचे उपमुख्यमंत्री त्या पद्धतीने करतायत. अशा पद्धतीचं चित्र आहे. हे लोकशाही, या लोकशाहीच्या मार्गानं ही होणारी जी निवडणूक आहे ही देशाच्या संसदेची आहे. पण दोन हजार एकोणीस मध्ये नरेंद्र मोदीजींनी या solapur मध्ये येऊन सांगितलं होतं की इथं जो मिलिटरी कॅम्प आहे तिथं आम्ही कपडे शिवून देऊ, पूर्ण देशाच्या मिलिटरीचे कपडे इथं शिवले जातील आणि इथं मोठा रोजगार आम्ही इथल्या स्थानिक लोकांना देऊ. त्याच्यावरची चर्चा आज का केली नाही? परवाच्या दिवशी आली तर तुम्ही दोन उड्डाणपुलाची गोष्ट केली होती, निवडणुकीच्या वेळेस केली होती, मग कुठे गेला होता छप्पन इंचीचा सीना, कुठे गेले ते उड्डाणपुलं? त्या पद्धतीची चर्चा करायची नाही, विषयाला बदलवत राहायचं. अशा पद्धतीचं जे काही नरेंद्र मोदी करतात ते रडाळ भाषण त्यांचं आता कोणी ऐकायला तयार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातून भाजपचं उच्चाटन होणं तय झालेलं आहे. महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवाराला लोकांनीच आता डोक्यावर घेतलेला आहे, निवडणूक हातावर घेतलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचं उच्चाटन होणं आता तय झालेलं आहे. आणि म्हणून भाजपच्या सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना जो माज आलेला आहे तो माज त्यांनी थांबवला पाहिजे आणि या पद्धतीचं गुंडाइझम निर्माण करून आम्हाला सत्तेत येता येते का हा अयशस्वी प्रयत्न ते करत असतील तर कदापि ना solapur असो की महाराष्ट्रातली जनता हे मान्य करणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आम्ही मांडलेली आहे.
पंतप्रधान येतात आणि ते सारखं सारखं शिंदे साहेबांच्या एका जुन्या वक्तव्याचंच वारंवार बोललं जातं. भाजपचे लोक सातत्यानं त्याच वक्तव्यावर अडून आहेत. का असं केलं जातं?
हिंदू समा हिंदू धर्म किंवा मुस्लिम धर्म आम्हाला आतंकवाद शिकवत नाही, पण प्रज्ञा ठाकूरच्या माध्यमातून जे अजूनही त्या काही मोकळ्या झाल्या नाहीत, तुम्ही त्यांना खासदार केलं, तुमचं तुम्ही तुम्ही मागच्या काळामध्ये कोणत्याही धर्मामध्ये, मग मुस्लिम धर्मामध्ये असो, त्याला काही हिरवा आतंकवाद किंवा आमचा हिंदू आतंकवाद असा म्हणता येणार नाही. आखरी गुन्हेगाराची जात आणि धर्म नसते हे समजणारे आम्ही लोक आहोत. सुशील कुमार साहेबांची जी भूमिका होती त्या काळामध्ये की हिंदू धर्मामध्ये या पद्धतीचं कुठलंही शिक्षण दिलं जात नाही, कुठलाही आमचा धर्म अशा गोष्टीला मान्यता देत नाही, हे थांबवलं पाहिजे, ही भूमिका सुशील कुमार शिंदे साहेबांची होती. त्याचा अर्थाचा अनर्थ करायचा आणि त्याच लोकांना ज्यांनी या पद्धतीच्या आतंकवादी घटना केलेल्या आहेत त्या आतंकवादी घटनेच्या लोकांना तुम्ही खासदार बनवायचं, तर कुठल्या हिंदू धर्माचा पुरस्कार करताय तुम्ही? आणि म्हणून सुशील कुमार शिंदे साहेबांनी त्यांना सुधरवण्यासाठी सांगितलं होतं, त्यांना काही यांच्यासारखे काही खोटे गुन्हेगार पकडले नव्हते.
आखरी पकडले गेले ते दिसलेच आपल्याला कोण आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की या गोष्टीचा कुठलाही नाही, पण तुम्ही जनतेसाठी काय केलं? तुम्ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा कांदा निर्यात करायला बंदी करता आणि गुजरातच्या कां-, शेतकऱ्यांचा कांदा तुम्ही निर्याताला मान्यता देता. तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहे की गुजरातचे प्रधानमंत्री आहे याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. पण हे रडार भाषण तेच तेच दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस, गांधी, काँग्रेस, बस त्याच्या पलीकडे काहीच नाही. तुम्ही काय केलं दहा वर्षात हे देशातल्या आणि राज्याच्या जनतेला आपण सांगितलं पाहिजे. तुमच्याकडून फार अपेक्षा केल्या होत्या म्हणून बहुमताचं सरकार तुम्हाला दिलं, पण तुम्ही सबसेल फेल झालेला आहात. डॉलरच्या मानानं रुपयाची अवस्था काय आहे? रुपयाला किंमतच राहिली नाही. ज्या बांगलादेशला तिथल्या करन्सीला टक्का म्हणतात, बांगलादेशच्या करन्सीला आपल्याला रुपया म्हणतात, तसं त्याला टक्का आपण म्हणत होतो की त्यांनी दो टक्के की अवकात नाही, म्हणजे त्या टक्क्याची किंमतच नव्हती एक काळ, पण आज आमच्या रुपयापेक्षा बांगलादेशचा टक्का मोठा झाला. मग ते प्रगतीवर गेले की आम्ही प्रगतीवर गेलो. जे स्वप्न तुम्ही दाखवलं होतं दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला, त्या स्वप्नाची पूर्तता आपण केली काय? रुपया घसरवला तुम्ही डॉलरच्या मानानं, ते सांगा ना लोकांना. चीनने आमच्या सीमेवर अतिक्रमण करायला सुरुवात केली, आपल्याशी ते पूर्ण कब्जा करायला लागले भारताला, त्याच्यावर तुम्ही बोला. भारत देशाला जनतेला ह्या अपेक्षा आहेत की नरेंद्र मोदी देशासाठी आपली भूमिका ठामपणाने मांडतात, पण चीनचा च बोलायला सुद्धा नरेंद्र मोदी घाबरतात. अशा परिस्थितीतली आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
तर देशामध्ये अं, वारंवार म्हणलं की ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी विरुद्ध, तसं वाटतं का मोदी विरुद्ध राहुल गांधी ही दे- देशाची निवडणूक चालू
ही निवडणूक मोदीच्या विरोधात देशातली जनता, मी काय बोललो ते ऐका ना, ते कोणी काही बोलो, ही निवडणूक नरेंद्र मोदी वर्सेस देशातली जनता.
आहे राहुल गांधी
राहुल गांधीजींनी कन्याकुमारी ते काश्मीर आणि मणिपूर ते मुंबईची पदयात्रा केली. जनतेचा कोल, जनतेच्या भावना ज्या समजून गॅरंटी, जी पाच गॅरंटी राहुल गांधीजींनी या देशाच्या जनतेला दिली, जनतेने राहुल गांधीचं नेतृत्व मान्य केलेलं आहे की हा आमच्यातला माणूस आहे, आमच्यात येऊन आमच्या भावना आणि ते मी करायचं मानस सरकार आल्यानंतर करणार आहे. आणि म्हणून राहुल गांधीजी हा भाग नाही, नरेंद्र मोदी भाजप वर्सेस या देशाची जनता अशी ही निवडणूक या, या काळात पाहायला मिळत आहे.
निवडणूक ही मागच्या वेळची निवडणूक ही भाजपने अं, विकासावर लढवली. आता तुम्ही म्हणता की ही निवडणूक अं, जातीच्या अधिकार राज्यात जाते, पण लोकल मुद्द्यावर ही निवडणूक जाते का?
मला मी तुम्हाला मगाशी स्पष्ट सांगितलेलं आहे, नरेंद्र मोदींनी विकासाच्या जे स्वप्न दाखवलेत, चौदामध्ये दाखवलेत, शेतकऱ्यांचा शेतीचं उत्पन्न दोनपट दुप्पट करून देणार, दीडपट भाव देणार, दोन कोटी युवकांना नोकऱ्या देणार. आपलं शहर solapur शहर हे स्मार्ट सिटीमध्ये आहे, आपल्याला माहीत नसेल, त्याचे टॅक्सेस आपल्याला भरावे लागतात. वायफाय फ्री आपल्या शहरामध्ये. आता वायफाय फ्री घेता की तुम्ही नेटवरून घेता ते तुम्हाला जास्त माहीत आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, हे जे स्मार्ट सिटीचं स्वप्न वगैरे, हे विकासाचं जे स्वप्न दाखवलं गेलं होतं ते त्यांनी कसं जनतेला बुद्धू बनवलं, लोकांना कसं दिशाभूल केलं, हे नरेंद्र मोदीच्या त्या भाषणातून आपल्याला सगळं स्पष्ट होते आहे. ते सांगत होते कि सिलेंडर को चुनाव के सामने रखकर, चुनाव के बूथ के सामने रखकर उसको हार पहना के आप वोट करने जाओ और महंगाई के विरोध में वोट करो. ते त्यांचं भाषण आजकाल सोशल मीडियावर चाललेलं आहे. कुठे गेलं? साडेचारशे रुपयाचा सिलेंडर तुम्ही चौदाशे रुपयावर नेला. खताच्या पोतरीचे भाव काय केले, त्याचे वजन कमी केलं आणि पोतरीचे भाव वाढवून टाकलेत. सोयाबीनचा भाव नाही वाढवला, कपाशीचा भाव नाही वाढवला, खताचा आणि बियाणाचं सगळे भाव वाढवलेत, डिझेलचे भाव वाढवलेत, सगळ्या गोष्टीच्या किमती वाढवल्या, पण पिकाचं भाव कमी केले. आपल्या मित्रांचा फायदा कसा होईल आणि इम्पोर्ट एक्सपोर्टच्या व्यवस्थेमध्ये देशाची तिजोरी लुटून आपल्या मित्रांना कसं देता येईल, त्या सगळ्या व्यवस्थेचा आधार घेऊन या देशाच्या लोकांना बर्बाद करण्याचं काम दहा वर्षात नरेंद्र मोदींनी केलेलं आहे, भाजपने केलेलं आहे. आणि म्हणून जनता आता मतदानाच्या रूपानं नरेंद्र मोदीचं सरकार सत्तेतून बाहेर काढण्यासाठी उत्सुक आहे, असं चित्र आपण पाहतोय. परवाच्या सभेमध्ये मी तुम्हाला सांगितलं की कर्नाटकातून लोक आणली होती, चारशे रुपये रेट होता एकाचा, आणि व्हिडिओ आहेत आमच्याजवळ, आम्ही की नुसता आरोप नाही लावत. नवनीत राणाचा व्हिडिओ तो प्रसिद्ध झाला होता अमरावतीमध्ये, इथला पण व्हिडिओ आमच्याजवळ आहे. पण मूळ भाग असा आहे, राहुल गांधीच्यासाठी नाही आणावं लागले लोक, ते पाच वाजता येणार होते लोक, एक वाजता जमा झाले, कुठलाही मंडप नाही, काही नाही, उन्हात लोक उभे राहिली, स्वयंपूर्तन आली.
भाऊ, आपल्याला किती जागा मिळतील?
अठ्ठेचाळीस जागा आम्ही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी जिंकेल.
भाऊ, सांगलीच्या जागेवरून खरं तर वाद सुरू आहे.
शरद पवारांनी असा आरोप, भाऊ शरद पवारांनी असा आरोप केलाय की देशातली निवडणूक, महाराष्ट्रातली निवडणूक पाच टप्प्याची गरज नसताना तामिळनाडूमध्ये एक टप्प्यात घेतात ते महाराष्ट्रात पाच टप्प्यात, तुम्हाला प्रचाराला सुलभता यावा असं म्हणून ते शरद पवारांच्या आरोपावर आपलं सहमती आहे.
खरं तर ही जी प्रक्रिया ज्या असतात निवडणुकीच्या, काँग्रेसनी आपण पाहिलं की काँग्रेस सत्तेत असताना एक दोन टप्प्यात नाही तर जास्तीत जास्त तीन टप्पा अशा निवडणुकीचं, कारण की एक लॉंग टाईम प्रोसेस होणं, त्यामुळे आचारसंहितेच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं थांबतात. आज आपल्या इथं पिण्याचं पाणी नाही, अनेक जिल्ह्यात पिण्याचा दुष्काळ, पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ आहे, लोकांमध्ये त्राही त्राही माजलेली आहे. पण ज्या पद्धतीनं जिथं जिथं त्यांना खिंडार होतं, लोकांचा विरोध होता, जनतेचा रोष होता, प्रचंड चीड नरेंद्र मोदी आणि भाजपच्या बद्दल होती, त्या त्या राज्यामध्ये त्यांच्या सोयीप्रमाणे निवडणूक आयोगाला सांगून महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये निवडणुका करणं म्हणजे हे नरेंद्र मोदीचं स्वतःची आणि भाजपची भीतीचं दर्शन आपल्याला पाहायला मिळते आहे. आज आपले किती लोक विकासाची कामं सगळी थांबली आणि अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे मनमोहन सिंग निवडणुका. मी स्वतःच दोन महिने फिरतोय निवडणुकीत, अजून एक महिना फिरायचा आहे.
हो, पण सांगलीच्या जागेवरून जो काही वाद होता, अचानक शिवसेनेने ती जागा जाहीर केली थेट. काय आपलं मत आहे त्यावरती आणि काय नक्की घडलं हा प्रकार?
बघा, आता महाविकास आघाडीमध्ये ठरलेल्याप्रमाणे ज्यावेळेस मी, पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब आम्ही जॉईंटली प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं महाविकास आघाडीच्या जागा आम्ही डिक्लेअर केल्या, त्याप्रमाणेच या निवडणुका होतील. सांगलीची जागा ही शिवसेनेला गेलेली आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्यांचा एक घटक म्हणून आम्ही शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत चंद्रहार पाटील यांच्याबरोबर परवा मी, आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब आम्ही तिघे जाऊन चंद्रहार पाटलाला मीडियाच्या समोर आणून आम्ही तिथं पाठिंबा पण जाहीर केला, काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा पण घेतला आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही उमेदवाराच्या मागं आहोत.
पण आपल्याला अंधारात ठेवून ही जा- जागा जाहीर केली का शिवसेनेने?
जे काय झालं ते झालं.
अनधिकारित शिवसेनेची.
काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे. काँग्रेसची भूमिका, आज आमचा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे आणि ज्या काँग्रेसनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान देण्याच्या दृष्टिकोनातून जी घटना समिती बनवून त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना संविधानातल्या व्यवस्था आणि सगळे व्यवस्था तयार करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेत आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हणजेच आमच्या देशातला नाही तर जगाला शोभेस असं हे महान ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला. आणि गेल्या साठ वर्षामध्ये भारतामध्ये विविध जातीचे, विविध धर्माचे, विविध पंथाचे, विविध भाषेचे लोक असताना भारत एक आजही उभा आहे, आमचा तिरंगा फड फडफडतो आहे. अशा परिस्थितीमध्ये गेल्या दहा वर्षात देशाचं संविधान आणि देशाची लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी जे जे काही पावलं नरेंद्र मोदीच्या सरकारने आणि भाजपच्या सरकारने उपस्थित उभे केलेत त्याचा विरोध काँग्रेसकडून कडाडून झालेला आहे. आमच्या नेत्या सोनिया गांधी असतील, राहुल गांधीजींना ज्या पद्धतीचा त्रास दिला, खोटे आरोप त्यांच्यावर लावलेत आणि हे आम्ही काँग्रेसी कधी विसरणार नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जागा वाटपामध्ये जे काही शिवसेना उद्धव ठाकरे असतील किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेब असतील त्यांचा गड झाला तरी सुद्धा आमच्यासोबत असलेल्या लोकांना आम्ही सांभाळून घेऊन जाणं, त्यालाही आपल्या बरोबर घेऊन जाणं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
कुठेतरी
आणि म्हणून म्हणून आम्ही जागा कमी झाल्या की जास्त झाल्या याची चर्चा नाही.
शिवसेनेने गडबडी केली का?
आम्हाला कुठल्या हालतीत महाराष्ट्रातून भाजपला भाजपचं उच्चाटन करायचं आहे, त्यांना या राज्यातून हाकलायचं आहे आणि त्यासाठी आम्ही घेतलेला काँग्रेसने निर्णय आहे.
नाही नानाभाऊ, खरं तर तुम्हाला टीव्हीवरून कळतात उमेदवारी जाहीर झालेल्या, हे कितपत आपण सहन करताय?
आम्ही त्या काळात सांगितलं की हा आघाडीचा धर्म नाही, माझं स्टेटमेंट आहे. त्यामुळे आता ज्या गोष्टी झाल्या त्याला जाण्यापेक्षा आता पुढं कसं आम्हाला जिंकता येईल त्याच्यावरचं काम आम्ही करतोय. त्यावेळेस माझी प्रतिक्रिया आलेली आहे.
विश्वजित कदम देखील
भाऊ, ते तुम्ही जे काल परवा एक वक्तव्य केलेलं आहे की एक मिनिट.
पण महाविकास आघाडीचं महाविकास आघाडीचे जे संबंध आहेत, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, महा याच्याच होऊ दे पूर्ण. महाविकास आघाडीचे जे संबंध आहेत ते या सांगलीच्या जागेवरनं तसेच राहतील का? काही त्याच्यामुळे खराब होतील का?
नाही ना, आम्हाला मी तुम्हाला सांगितलं काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत आम्ही आहोत, त्यामुळे संबंध खराब होण्याचं कुठलंही कारण नाही. त्या काळात ज्यावेळेस जागा वाटपाच्या वेळेस या उद्धव ठाकरे साहेबांनी जाऊन तिथं जागा डिक्लेअर केली त्यावेळेस आम्ही प्रतिक्रिया दिली, या आघाडीचा धर्म नाही, या आघाडीचा धर्म तुम्ही पाळत नाही, आम्ही सांगितलेलं आहे. आमचा विरोध आम्ही त्यावेळेस दर्शवला, पण आता आम्ही प्रभावात आहोत, निवडणुकीच्या ह्याच्यात आहोत, त्याच्यामुळे ती चर्चा आता होऊ शकत नाही.
पण विशाल पाटलांवर अद्याप कारवाई देखील झालेली पाहायला नाही.
चालू आहे, प्रक्रिया सुरू आहे.
केव्हापर्यंत अपेक्षा?
उद्धव ठाकरे
भाऊ भाऊ परवा तुम्ही मटण खाणाऱ्या ब्राह्मणांचा शाप लागत नाही असं वक्तव्य केलं होतं, तर ब्राह्मण समाज कुठे नाराज होतो?
नाही, त्याला मटण खाणाऱ्या माणसाचं ब्राह्मण त्याला मटण खाणाऱ्या ब्राह्मणांचं ब्राह्मण समाज त्याचा राग करेल. ब्राह्मण समाज म्हटलं तर समाजातला एक शुद्ध समाज आहे, त्याला मांसाहार चालत नाही, दारू चालत नाही. पण जे लोक मांसाहार करतात त्याला ब्राह्मण मानत नाही, ब्राह्मणच नाही मानत.
नाना, तुमच्यावरती तुम तुमच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू शकतात देवेंद्र फडणवीस, काय पुरावे देऊ शकतात?
ब्राह्मण नाराज व्हायची कुठं कारण आहे? आम्ही सोबत खा आम्ही सोबत खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे करा म्हणा
सर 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 काय खाल्लंय म्हणजे मटणामध्ये काय खाल्लंय?
चिकन.
पण पुरावे द्यावे लागतील मग तुम्हाला.
झिंगा, बोंबील, मासे.
हो, तो आम्ही सांगितलं ना, आम्ही सोबत खाल्लेलं आहे आणि माझा मित्र हे कधीच चूक नाही करणार. <laughs>
नानाभाऊ, राज्यामध्ये
शरद पवार शरद पवार कशामुळेही अस्वस्थ होत नाहीत, त्यांना आजवरही अटॅक आला नाही, अशा प्रकारचं वक्तव्य नारायण राणेंनी केले आहे.
मी नारायण राणे साहेबाबद्दल काही प्रतिक्रिया देत नाही.
साहेब, आज अल्पसंख्याकांच्या राज्यामध्ये एकही उमेदवार दिला नाही, त्यामुळे अल्पसंख्याक समाज नाराज असं स्टेटमेंट काँग्रेसच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे.
कोणी सांगितलं नाराज आहे म्हणून? काही नाराज. एक माणसाचं एक माणूस म्हणलं की पूर्ण समाज नाही होत. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि एक गोष्ट असं आहे की मागच्या काळात आम्ही आता राज्यसभेला सुद्धा आमचे इम्रान प्रतापगडी आलेत, आमचे वजाहत मिर्झा माझ्यासोबत आहेत, हे विधान परिषदेमध्ये आहेत, असे अनेक आहेत. आणि आपण आता पुन्हा आम्ही अजून त्यांना संधी देणार आहोत. कारण महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ज्या काही जागा आम्हाला दे देण्याच्या दृष्टिकोनातल्या होत्या त्या जागा आमच्याकडे नाही आल्या. त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या अल्पसंख्याक जे नेतृत्व आमच्याकडे आहे त्यांना आम्ही सगळ्यांना समजावून सांगितलेलं आहे, हे तीन पक्षाची आघाडी आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये फार काही गोष्टी मनात असताना करता येत नाही आणि त्याच्यामुळे आज कुठेही नाराजी नाही. मी परवा आपण पाहिलं असेल की नांदेडमध्ये निवडणूक झाली, अल्पसंख्याक भागामध्ये शंभर टक्के मतदान चार बूथमध्ये झाले, शंभर टक्के मतदान, आणि तुम्हाला पूर्ण हंड्रेड पर्सेंट वोटिंग ते काँग्रेसलाच निघणार आहे. त्यामुळे हा वाद कुठंच नाही आहे. नेत्यांमध्ये असतं, काही लोकांमध्ये थोडासा प्रॉब्लेम असतो, त्याला फार काही तुम्ही पण टेन्शन घेऊ नका.
हो का?
प्रशांत लाड म्हणतायत की उद्धव ठाकरेंचा लवकरच केजरीवाल होईल.
इशाराच दिलाय त्यांनी.
बरोबर आहे. त्यांना काय, त्यांच्या जो केंद्रातलं सरकार आहे, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत केंद्रामध्ये तपास यंत्रणेतले, ईडी, सीबीआय, अजून एक आहे ना कोण काय तो इन्कम टॅक्स, हे तीन लोक आहेत.
Income tax.
हे तीन कार्यकर्ते वापरतीलच ना. खोटे आरोप लावून कोणालाही आतमध्ये टाकायला त्यांना सोपंच आहे. त्यांनी इतके इतके दिवस दहा वर्ष अनेकांना ईडी लावली, कोणाला तरी त्यांनी काहीतरी पुरावा काढला का? काही काढला? अनिल देशमुखावर शंभर कोटीचा आरोप लावला, अखेर त्याच ईडीनं कोर्टामध्ये एक कोटीवर आले. शंभर कोटीचा आरोप कशाला लावला? मग एक कोटीवर आले. एक कोटी कुठं आणि शंभर कोटी कुठं? हे नुसतं महाराष्ट्रात नाही, सगळ्या देशामध्ये हे चालू आहे. खोटे आरोप लावून आमच्याकडे आले तर आदर्श आणि तिकडे राहिले तर बदमाश आदर्श.
नाही भाऊ, पण आता अभिजित पाटील जे आहेत त्यांच्या साखर कारखाना, त्यांच्या ताब्यात असलेला साखर कारखाना सील केला गेला आणि त्यामुळे ते फडणवीसांना भेटले आणि कालपासून त्यांनी प्रचार सुरू केला महायुतीच्या उमेदवारांचा.
अभिजित अभिजित पाटलांचं
त्याने बिचारा अभिजित पाटील फार प्रामाणिक माणूस दिसला मला.
हे कसं
खरं तर निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसवर कारवाई केली पाहिजे त्या स्टेटमेंटवर, माझा आम्ही मागणी करणार आहोत. त्यांनी सांगितलं अभिजित पाटलांनी की मला फडणवीसांनी सांगितलं की मी तुझ्या कारखान्याला ताकद देतो आणि तू म्हणून माझ्या बाजूला राहा आणि मी कारखान्यासाठी त्याच्याकडे आहो, असं तुमच्या टी व्हीवर त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. हे काय माझं आहे का वाक्य, त्यांचं वाक्य आहे. असं प्रलोभन निवडणुकीच्या काळात सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना देता येत नाही आणि म्हणून निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी आमची आहे.
आपण त्या संदर्भात काही निवेदन किंवा तक्रार देणार आहात का?
तुम्ही लेखी तक्रार करणार आयोग आयोगाकडे?
आम्ही दिले, आमची चालू झाली प्रक्रिया.
भाऊ, काल भाजपचं जे योगी आदित्यनाथ आदित्यनाथ जी सभा झाली त्या सभेच्या व्यासपीठावरनं सोलापुरातील एक मुस्लिम बहुसंख्याक भागाला बांगलादेशी असं देखील म्हटलं गेलेलं होतं. त्याच भागात काँग्रेसचे नेते वगैरे भरपूर प्रचार करतात. तर
मला एक कळत नाही, भारतातले मुस्लिम हे देशद्रोही आहे की विदेशी आहे हे ठरवण्याचा अधिकार एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला नाही दिलेला किंवा देशाच्या प्रधानमंत्र्याला नाही. डॉक्टर अब्दुल कलाम हे देशाचे राष्ट्रपती होते, मिसाईल मॅन म्हणून त्यांचं, ते तर मुस्लिमच होते ना. हे काय पाकिस्तानातून आपण आणलेला माणूस राष्ट्रपती नव्हता केला. या पद्धतीनं कुठल्या धर्माच्या लोकांच्या बद्दलचं बोलावं आणि वरून भगवे कपडे घालावे, हिंदू धर्माचं पाईक म्हणून सांगावं आणि माणुसकीचाच खून करावा. योगी आदित्यनाथजी महान आहेत.
नाही, पण ते बोलले नाही तसं, त्यांच्या व्यासपीठावरून बोलले गेले.
ते त्यांच्या व्यासपीठावरनं
व त्यांच्या व्यासपीठावरही बोलणारे कोणी असतील त्यांच्या समोर बोललेलं, एका त्यांच्या पश्चात बोलले तर मग त्याला त्यांनी कारवाई करावी.
त्यांच्या पश्चात पक्षात बोललो. काँग्रेस म्हणून आपण
साहेबांच्या बद्दल बोलायची लायकी पण नाही, तसलं उठून काय पण बोलायला.
मला सांगा की कुत्रा भुकतो त्याच्या तोंडाला लागायचं नसतं, म्हणून साहेबावर टीका करणारा म्हणजे सूर्यावर थुकण्यासारखं आहे, त्याच्या तोंडावर थुका पडेल.
तर दोन टप्प्यात ज्या
तर खरंच संविधान
साहेब, भाजपचे सोलापूरचे जे उमेदवार आहेत, भाजपचे सोलापूरचे जे उमेदवार आहेत राम सातपुते, सुशीलकुमार शिंदेना दळभद्री म्हणतात.
निवडणूक दोन टप्प्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या साहेब साहेब
एखाद्या ज्येष्ठ नेत्याला अशा पद्धतीनं म्हणणं.
विधानसभेत मराठा समाजाचा धडधडीत अपमान केला त्यांनी, आम्ही त्याला माफी मागायला लावली एकदा नाही दोनदा. कुठल्याही समाजाच्या बद्दल याच राम सातपुतेनं मराठा समाजाच्या लोकांनी ऐकलं पाहिजे, रेकॉर्डला आहे विधानसभेच्या, एकदा नाही दोनदा त्यांनी मराठा समाजाचा अपमान केला. तो आपल्याला राम नाव ठेवल्याने भगवान श्रीराम नाही होत. स्वतःला राम म्हणत असेल तर रामासारखं वागलं पाहिजे. मरा त्याला रेकॉर्डला आहे विधानसभेच्या, दोन वेळा माफी मागितली त्यांनी.
खरंच भाजपकडनं संविधान बदलण्याच्या हालचाली सुरू आहे, संविधान बदललं जाईल.
मी पुराव्यासहित आता सांगेल आणि पुरावाच असेल. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदीचं भाषण ऐका. महंगाई कम करूंगा, किसानों का कर्जा माफ करूंगा, दो करोड़ युवकों को नौकरी दूंगा, गरीबी खत्म कर दूंगा, क्या क्या बोला था. मला एक सांगा, महागाई कमी केली का वाढवली? उलट केलं ना. जे जे नरेंद्र मोदी बोलतो ते ते उलट करतो, हे आतापर्यंत चौदा आणि एकोणीसच्या भाषणातून त्यांचं स्पष्ट झालेलं आहे. मग आता म्हणतात की आम्ही संविधान बदलणार नाही, म्हणजे याचा अर्थ ते संविधान बदलवणार आहे.
हा पुरावा आहे ना, याच्यापेक्षा मोठा पुरावा काय राहू शकतो? दोन कोटी युवकांना नोकऱ्या दिल्या का नाही? उलट्या असल्या नोकऱ्या काढून टाकल्या, सगळं प्रायव्हेटीकरण करून टाकलं, सगळ्या सार्वजनिक उपक्रम विकून टाकलं, रिझर्वेशन संपवून टाकलं. मग आता जे माणसानी जे आम्हाला शब्द दिले होते दोन हजार चौदामध्ये प्रधानमंत्री बनायच्या पहिले, आणि मग नंतर सांगतात तो तो जुमला था, मैंने थोड़ी किसानों का कर्जा माफ करने को बोला था, मैं तो उद्योगपति का कर्जा माफ करने को बोला था, असं म्हणले. भाषणात काय म्हटलं होतं? म्हणून ते बोलतात त्याचं उलटं करतात, म्हणजेच ते संविधान बदलणार आहे.
दोन टप्प्यात ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मतदान कमी झालं, परंतु राज्य निवडणूक आयोगाने अकरा बारा दिवसांनी मतदान वाढवल्याची एक आकडेवारी जाहीर केली. त्याच्यामध्ये नेमकं गोट बंगाल काय?
सेवन्टी सी फॉर्म जो असतो तो प्रेसिडिंग ऑफिसर जो असतो त्या प्रेसिडिंग ऑफिसर आणि आमचे त्या बूथवर बसणारे जे प्रतिनिधी असतात सगळ्या पक्षाचे असतात, की जेव्हा सगळं मतदान होते, किती महिलांचं मतदान झालं, किती पुरुषांचं मतदान झालं, किती टक्केवारी झाली, त्याचा आकड्याचं सील थप्पा करून एक कॉपी प्रतिनिधीला दिली जाते, म्हणजे उमेदवाराला दिली जाते. त्या कॉपीज आमच्या जवळ आहे. पण चार दिवसानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं पुन्हा आकडेवारी वेगळी जाहीर केली, काँग्रेस पक्षाने, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाने त्याची निवडणूक आयोगाला कंप्लेंट केलेली आहे की हे आमचा जो सेवन्टी सी आहे, सेवन्टी सीच्या मानानं पर्सेंटेज हे आहे आणि तुम्ही आता तीन पर्सेंट वाढवत असाल, ते कदापि मान्य नाही. ते ऑब्जेक्शन काँग्रेसनी आठ दिवसाच्या पहिले केंद्रीय निवडणूक आयोगाकडे दाखल केलेलं आहे. त्याचं उत्तर केंद्रीय निवडणूक आयोगाला द्यावं लागेल.
भाऊ,
निवडणूक आयोग नेमकं कशामुळे हा निर्णय घेतला? म्हणजे भाजपच्या आतलं.
आता हेच बाहुलं आहेच निवडणूक आयोग, म्हणून तर तुम्हाला हे पाच टप्प्यामध्ये निवडणूक आहे, त्यांना पाहिजे तसं करता, पण असं करताना नाही. सेवन्टी सी आमचा जो निवडणूक आयोगाने जी काही स्वायत्तता उमेदवारांसाठी दिलेली असतात, त्याचे कोड तयार केला असतो, त्याची नियमावली तयार केली असते, त्या नियमावलीप्रमाणे निवडणुका उमेदवार जे असतात त्यांना, त्यांच्या प्रतिनिधीला हे सगळं जाणून घेण्याचे अधिकार असतात. त्या नियमावलीप्रमाणेच निवडणूक आयोगाला काम करावं लागतं, त्याला काही वेगळे अधिकार नसतात त्यांच्याप्रमाणे. त्यामुळे सेवन्टी सी हा जो फॉर्म आहे तो आम्ही सगळीकडे जमा केलेला आहे. उद्या सात तारखेची निवडणूक जेव्हा होणार तिथंही आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सूचना दिलेल्या आहेत की सेवन्टी सी फॉर्म घेतल्याशिवाय बूथ सोडायचा नाही, पेटीला सील झाल्याशिवाय. आणि तो फॉर्मवर सही घेतल्यावर आम्ही सगळीकडे जमा करत आणलेले आहे. त्यामुळे आमचा जो पुरावा आहे त्याचं उत्तर निवडणूक आयोगाला द्यावं लागेल.
नाना भाऊ, खरं तर अजित पवारांनी वसंतदादांचं सरकार पडल्यावर शरद पवारांना निशाणा साधला. ते असे म्हणाले की शरद पवार करतात ते स्ट्रॅटजी असते आणि आम्ही करतो ती गद्दारी कशी काय, म्हणजे आपल्या बंडखोरीवर समर्थन केलेलं आहे.
मी पवार परिवाराच्या भांडणात काँग्रेसला पडायचं नाही, आमची भूमिका स्पष्ट आहे.
भाऊ, अजून एकदा मटणाच्या पार्टीचं निमंत्रण देणार का?
Thank you. Thank you.
आम्ही आता निवडणूक झाल्यानंतर आम्ही